रामकृष्ण हरी मंडळी, मी तुमची गॉसिप गर्ल आरजे वैष्णवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते Smile F M ninety point eight radio station Akluj वर. मंडळी, आज आपण वारकरी परंपरा याबद्दल गप्पा मारतो आणि वारकरी परंपरा किंवा एकूणच संत म्हटलं की आपल्याला वाटतं की ही फक्त महाराष्ट्राची प्रथा आहे, परंतु आपली वारकरी परंपरा किंवा मग संत परंपरा ही अख्ख्या भारतभर पसरलेली आहे. याच्याबद्दल प्रकाश टाकण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आज उपस्थित आहेत पत्रकार सूर्यकांत भिसे. हे ना पालखी सोहळा पत्रकार संघाचे प्रमुख आहेत. तर सर्वप्रथम सूर्यकांतजी, मी तुमचं स्वागत करते Smile F M ninety point eight.
Ramakrishna Hari.
Ramakrishna Hari. तर हा जे काही आपण म्हणतो की महाराष्ट्र म्हणजे संत म्हणजे महाराष्ट्राची ओळख म्हणजे संत, परंतु तुम्ही मागाशी बोलताना सांगितलं की संत म्हणजे फक्त महाराष्ट्रच नाहीये तर भारतभर संतांची ख्याती पसरलेली आहे, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
कसं आहे की आपण आज पाहतो की प्रत्येक महापुरुष कुठेतरी एका जातीमध्ये, एका धर्मामध्ये बांधला गेलेला आहे.
हम्म. अगदी.
परंतु संतांचं जर कार्य पाहिलं तर संतांचं कार्य हे जाती धर्माच्या पलीकडे फार मोठं कार्य आहे.
अगदी.
हे विश्वाची माझे घर असं संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात आणि त्याप्रमाणे संतांचं कार्य कडे आपण पाहिलं पाहिजे.
हम्म. हम्म.
संत नामदेवांना आम्ही पत्रकार आमचे आद्य गुरु म्हणून समजतो.
बर.
कारण का की बाराव्या शतकामध्ये बाराशे सत्तरचा नामदेव महाराजांचा जन्म आहे आणि बाराशे सत्तरच्या त्या शतकामध्ये, तेराव्या शतकामध्ये पहिले प्रवचनकार, पहिले चरित्रकार, पहिले तीर्थावळीचे अभंग लिहिणारे किंवा पहिले प्रवास वर्णन लिहिणारे संत नामदेव महाराज. आज आम्हाला संत ज्ञानेश्वर, संत निवृत्तीनाथ, संत सोपान काका, संत मुक्ताबाई, चांगदेव महाराज हे मोठे संत ज्या वेळेस कळतात त्यामागं नामदेवांचं फार मोठं कार्य आहे. नामदेव महाराजांनी या संतांचं चरित्र, या संतांचे अभंग किंवा यांचे प्रवास वर्णन जर लिहिली नसती तर आज आम्हाला मग नामदेव महाराज कळले नसते. नामदेव महाराज की केवळ एका शिंपी समाजापुरते महाराज हे त्यांचं कार्य नाही.
हम्म.
नामदेव महाराजांनी पहिली महिला स्वातंत्र्याची चळवळ राबवली.
क्या बात.
मगाशी गायत्रीताईंनी सांगितलं आपल्या विवेचनामध्ये की संत जनाबाईंनी त्यांनी इतका मोठा अधिकार दिला की ज्ञानदेवांना तुम्ही अभंग म्हणा असं म्हणणारे संत जनाबाई पहिले आहेत.
हा.
आज आम्ही स्त्रीमुक्तीच्या चळवळी खूप म्हणतो, परंतु संत नामदेवांनी त्यावेळेस स्त्रीमुक्तीची चळवळ उभा केली. संत जनाबाईंना एवढा मोठा अधिकार दिला. आज कीर्तनात महिलांना उभा केलं जात नाही. ज्या वारकरी संप्रदायाची कीर्तन असतात त्यामध्ये महिलांना फारशी संधी मिळत नाही, परंतु त्या काळात बाराव्या तेराव्या शतकामध्ये संत नामदेवांनी महिलांना जे स्वातंत्र्य दिलं जनाबाईच्या माध्यमातून ते फार मोठं आहे.
हम्म.
दुसरं जे समाजाचं अं म्हणजे एका मागासवर्गीय समाजामध्ये आम्ही म्हणतो नामदेव महाराज जन्माला, आम्हाला नाही वाटत. नामदेव महाराज हे संत आहे, त्यांना कुठल्या समाजाचं लेबल लागलं नाही पाहिजे.
अगदी.
संत नामदेवांनी चोखा मेळा यांना सुद्धा फार मोठं स्थान निर्माण करून दिलं.
हम्म.
आज आपण पंढरपूरला गेलो तर चोखामेळांची समाधी पंढरपूरला नामदेव पायरीच्या जवळच आहे, म्हणजे विठ्ठल मंदिराच्या समोर चोखामेळा आहे आणि त्या चोखामेळांना त्या ठिकाणी समाधीस्थ करण्याचं काम नामदेवांनी केलं. म्हणजे एवढं मोठं समाज परिवर्तनाचं काम नामदेवांनी उभा केलं. संतांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर मी आम्ही आता गेल्या तीन वर्षापासून दोन हजार बावीस पासून श्री क्षेत्र पंढरपूर ते श्री क्षेत्र घुमान अशी संत नामदेव महाराज रथ व सायकल यात्रा सुरू केली.
हा. क्या बात.
आम्हाला सुद्धा सुरुवातीला वाटलं होतं की महाराष्ट्राच्या बाहेर नामदेवांचं काय कार्य असणार आहे, कोण ओळखतंय नामदेवांना.
हम्म.
परंतु ज्यावेळेस आम्ही महाराष्ट्र सोडला त्यावेळेस संत नामदेवांची आम्हाला ती मंदिरं पाहायला मिळाली. लोकांची भावना संत नामदेवांविषयी पाहायला मिळाली. गुजरात, राजस्थान, हरियाणा, पंजाब, दिल्ली, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश अशी असंख्य राज्य आहेत की ज्या राज्या राज्यामध्ये संत नामदेवांची मंदिर उभा आहेत.
वा.
आज संत नामदेव फक्त महाराष्ट्रापुरते संत आहे, परंतु ज्यावेळेस आम्ही महाराष्ट्र सोडतो त्यावेळेस नामदेव तिथं देव असतात. त्या लोकांना नामदेव हे देव आहे आणि नामदेवांच्या रूपानं आज त्या ठिकाणी कार्य उभा राहिले. आम्ही आज शीख धर्म पाहतो.
हम्म.
शीख धर्माचं स्थापना ही चौदा पंधराव्या शतकामध्ये आहे, परंतु त्या शीख धर्माच्या गुरु ग्रंथ साहेबमध्ये नामदेव महाराजांचे एकसष्ट दोहे आहेत.
हा.
जो पूर्ण शीख धर्म त्या एकसष्ट दोह्यांचा उच्चार करतो, ते गीत गायलं जातं.
क्या बात.
म्हणजे गुरु गोविंद साहेब यांनी सुद्धा नामदेवांचं वर्णन केलेलं आहे. इतकं मोठं कार्य आणि शीख धर्माचे संस्थापक म्हणजे शीख धर्माचा पाया नामदेव महाराजांनी रचला हे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
वा.
दुसरं नामदेवांचं कार्य असं आपल्याला पाहता येईल, बारावं शतक ते सोळावं शतक प्रचंड मोगलांचं साम्राज्य होतं.
हम्म.
पूर्ण देशभर मोगलांचं साम्राज्य होतं. जिथं तलवारीची भाषा बोलली जायची अशा पंजाब प्रांतामध्ये संत नामदेवांनी शांती, समता आणि बंधुता या त्रिसूत्रीवर तिथं विजय मिळवला.
क्या बात.
आज पंजाबमध्ये फार मोठं कार्य संत नामदेवांचं त्या ठिकाणी आपल्याला उभारायला मिळतं. ज्या आपण अनेक कथा सांगितल्या जातात, मगाशी मी बोललो की संत नामदेवांच्या विषयी एक कथा, जो दिल्लीचा बादशाह होता मोहम्मद तुगलक यांनी संत नामदेवांचा खूप छळ केला.
हा.
त्या ठिकाणी गोहत्येचा प्रयत्नही झाला, गोहत्या केली आणि संत नामदेवांना ती गाय जिवंत करायला सांगितली. त्यावेळेस नामदेवांनी सांगितलं होतं की हा अधिकार मला दिला नाही पांडुरंगाने, अधिकार मला दिला नाही, मी ती गाय जिवंत करणार नाही.
ज्या नामदेवांचा प्रचंड हाल मोहम्मद तुगलकने केले, त्याच मोहम्मद तुगलकचा नातू फिरोजशाह तुगलक यांनी संत नामदेवांचं गुमानला प्रचंड मोठं मंदिर बांधलंय.
हम्म. वा.
म्हणजे मुस्लिम धर्माचा माणूस सुद्धा संत नामदेवांचं कार्य करतो, संत नामदेवांना देव मानतो आणि त्यांचं मंदिर उभा करतो. ही संत नामदेवांची ताकद आहे.
अगदी.
आपण दिल्लीला गेलो, लुधिया रोडला संत नामदेवांचं या ठिकाणी गाय कापली होती, त्या ठिकाणी संत नामदेवांचं मोठं मंदिर आहे लुधिया रोडला.
हम्म. बर.
ज्यावेळेस एकोणीसशे पंच्याण्णव ला माळशिरस तालुक्यातील काही शिंपी समाजाचे लोक येऊन विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी मला दिल्लीला पाठवलं, त्यावेळेस संत नामदेवांच्या मिरवणूक काढायची, यात्रेची मिरवणूक काढायची असं त्या मीटिंगमध्ये ठरलं. आणि तिथल्या अध्यक्षांनी सांगितलं की मीटिंग मिरवणूक काढता येईल, परंतु आपल्याला मिरवणुकीला परवानगी नाही.
हम्म.
तर त्यावेळेस मी तिथे चौकशी केली, त्यावेळेस राजेश खन्ना हे खासदार होते आणि राजेश खन्नांकडे मग आपण जाऊया आणि त्यांच्याकडून परवानगी काढू असं म्हटल्यानंतर आम्ही काही लोक, नाना जवंजाळ वगैरे आम्ही त्यांना घेऊन गेलो.
हा. हम्म.
वेळापूरचे आप्पा जवंजाळ, नाना जवंजाळ, बाबुराव पोरे ही काही मंडळी आम्ही राजेश खन्नांकडे गेलो. ते त्यावेळेस भेटले नाही आम्हाला. दीड वाजता ते त्यांच्या पीएने सांगितले की दीड वाजता येतील. आम्ही दीड वाजेपर्यंत थांबलो आणि त्यावेळेस थांबल्यानंतर त्या ठिकाणी राजेश खन्नाला आम्ही भेटलो आणि त्यांना सांगितलं की हम महाराष्ट्र से आए हैं, हम जैसे महाराष्ट्र से आए ऐसे बहुत जगह से लोग, देश विदेश से लोग यहाँ आए हैं और संत नामदेव जी का तो आपको पता है कितना बड़ा कार्य है, तो हम यहाँ से शोभा यात्रा निकालना चाहते हैं, तो हमें परमिशन चाहिए. राजेश खन्ना ने दुसऱ्या मिनिटाला तिथल्या एस पीला फोन लावला आणि सांगितलं की हे लोक वारकरी संप्रदायाचे आहेत, महाराष्ट्रामध्ये मी जातो, मी मुंबईला पाहतो आणि वारकरी संप्रदाय मोठा आहे, नामदेवांचं कार्य मोठं आहे आणि यांना शोभायात्रेला परवानगी द्या. त्या दिवशी आम्हाला संध्याकाळी चार वाजता शोभायात्रा काढायला परवानगी दिली.
क्या बात.
हे नामदेवांचं कार्य हे आमच्यामुळे मिळालं नाही. राजेश खन्नांच्या सारख्या एका खासदाराच्या मनामध्ये, तो नट असेल परंतु त्यावेळेस ते खासदार होते, त्या खासदाराच्या मनामध्ये हे काम करण्याचं कामच नामदेव महाराजांनी केलं. एवढं मोठं काम नामदेव महाराजांचं महाराष्ट्र बाहेर.
हा.
आज बोहरदास समाज जो संत नामदेवांचं गुमानला कार्य आहे, तर अठरा वर्ष संत नामदेवांनी गुमानला वास्तव्य केलं.
हम्म. हम्म.
मगाशी मी सांगितल्याप्रमाणे ज्या ठिकाणी तलवारीची भाषा बोलली जाते अशा ठिकाणी संत नामदेवांनी शांती, समता आणि बंधुता या त्रिसूत्रीवर तिथं विठ्ठल भक्ती रुजवली, लोकांमध्ये विठ्ठलाची भक्ती रुजवली, वारकरी संप्रदाय रुजवला, भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम संत नामदेवांनी भारतभर फिरले.
हम्म.
ज्यावेळेस संत ज्ञानेश्वर हयात होते, संत ज्ञानेश्वर आणि संत नामदेव या दोघांनी काही प्रवास बरोबर उत्तर भारतापर्यंत केला.
बर.
त्यानंतर संत ज्ञानेश्वर माघारी आले आणि समाधीस्थ झाले.
हम्म.
समाधीस्थ झाल्यानंतर काही काळ नामदेव महाराज टाकले, रा थांबले.
हम्म.
संत ज्ञानेश्वर, संत सोपान काका, संत मुक्ताबाई आणि संत निवृत्तीनाथ या चारही भावांनी ज्यावेळेस समाधी घेतली आणि समाधी घेतल्यानंतर उर्वरित आयुष्य आता इथं महाराष्ट्रात घालून काय करायचं, तर विठ्ठल भक्तीचा प्रचार जो राहिलाय, संत ज्ञानेश्वर महाराजांनी सुरू केलेला प्रचार हा राहिलाय, तो महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन केला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून संत नामदेवांनी महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, हरियाणा, पंजाब, उत्तर हरिद्वार, उत्तराखंडपर्यंत ते गेले आणि त्या भागामध्ये त्या विठ्ठल भक्तीचा प्रचार आणि प्रसार केला. एवढं मोठं कार्य संत नामदेवांचं आहे. आम्ही संत नामदेवांना फक्त आपल्या पुरतं मर्यादित करू नका, एवढीच माझी लोकांना विनंती आहे की, की संत नामदेव हे अफाट कार्य आहे आणि त्यांचं स्मारक आज पंढरपूरला उभा राहत आहे, हे फार मोठी गोष्ट आहे. आमची तर मागणी आहे की संतपीठ हे पंढरपूरला व्हावं आणि ते संत नामदेवांच्या नावाने व्हावं. हे एवढं मोठं कार्य संत नामदेवांचं आहे आणि हे कार्य पुढे नेण्यासाठी आम्ही जो आता सायकल प्रवास सुरू केला आहे, त्या सायकल प्रवासाच्या माध्यमातून आमची जी शंभर सायकल यात्रा आहेत पंढरपूर वरून निघतात, पंढरपूर, फलटण, पुणे, नाशिक, हा जो ज्या मार्गाने संत नामदेव महाराज उत्तर भारतात गेले त्याच मार्गाने आमचा हा सायकल मार्ग जातोय आणि त्याच मार्गाने जाऊन आम्ही हा भक्तीचा प्रचार करतोय.
बर. हम्म. हम्म. वा.
आज संत नामदेवांच्या मुळे आज वारकरी संप्रदायाला आणि ह्या संत परंपरेला फार मोठं स्थान निर्माण झालेलं आहे. आणि अशा ह्या संतांची सहाशे पंच्याहत्तरावी संजीवन समाधी सोहळा आज पंढरपूरला साजरा होतोय आणि त्या निमित्तानं माझी सर्व समाज बांधवांना, वारकरी संप्रदायाला विनंती आहे की संत नामदेवांकडं फक्त माझ्यापुरतं पाहू नका.
अगदी.
संतांचं कार्य हे समाजाच्या बाहेर आहे, सर्व समावेशक आहे.
हम्म.
जसं मगाशी गायत्री सांगितलं की पसायदान हे विश्वासाठी आहे, ह्या संतांनी पसायदान विश्वासाठी आहे.
हम्म. हा.
म्हणून नामदेव महाराजांचं शेवटचं जे आहे, अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकासी, नामा म्हणे तया असावे कल्याण, जयामुखी निदान पांडुरंग. अशा पांडुरंगाचं स्मरण करणाऱ्या वारकरी संप्रदायाला बरोबर घेऊन जाणारा हा संत नामदेव आहे आणि या संत नामदेवांचं कार्य हे जगभर पोहोचलं पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे. स्माईल एफ एमने नाईन्टी पॉईंट एट एफ एमनी आज या ठिकाणी संत नामदेवांच्या जीवन कार्यावर थोडक्यात मनोगत व्यक्त करायची संधी दिली, त्याबद्दल स्माईल एफ एम नाईन्टी पॉईंट एटचं मी मनापासून आभार मानतो. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. खूप छान मार्गदर्शन केलं. म्हणजे मला लहानपणापासून वाटायचं की संत म्हणजे संत परंपरा ही फक्त महाराष्ट्रापुरतीच मर्यादित आहे आणि माझ्यासारखे कित्येक लोक आहेत ज्यांना माहितच नाहीये की आपले संत हे भारतभर भ्रमण करून आलेत आणि जी काही संत परंपरा आहे त्यांनी भारतभर प्रसार केलेला आहे त्याचा. तर हे सगळं आम्हाला कळालं, तुम्ही इथे आलात. संत नामदेव संत संजीवन समाधी सोहळा सहाशे पंच्याहत्तरावा साजरा करतोय आपण, त्यानिमित्ताने तुम्ही इथे आलात आणि एवढं सुंदर असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद सर.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.